मेष राशीसाठी आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज आर्थिक गुंतवणूक करताना काळजी घ्या. गुंतवणुकीचे नवीन पर्याय शोधा. आज कौटुंबिकदृष्ट्याही तुमच्यासाठी दिवस महत्त्वाचा आहे. आज कुटुंबातील समस्या सोडवण्यात तुमची महत्त्वाची भूमिका असू शकते. तुमचा लकी क्रमांक आहे एक. वृषभ राशीसाठी आजचा दिवस कौटुंबिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. आज मुलांबरोबर दिवस आनंदात जाईल. रात्री बाहेर जाऊन जेवण करण्याचा प्लॅन करू शकता, त्यासाठी ही योग्य वेळ आहे. घरातून तुम्ही बाहेर पडताना सकारात्मक विचाराने बाहेर पडा, परंतु आज चोरी होण्याची शक्यता असल्यामुळे काळजी घ्या. तुमचा लकी क्रमांक आहे नऊ. मिथुन राशीसाठी आजचा दिवस आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आज आरोग्याची काळजी घ्या. वजन घटवण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करत असल्यास आज त्याचे नियोजन करण्यास योग्य वेळ आहे. आज तुमच्याकडे उत्तम संकल्पना असते, त्या संकल्पना अंमलात आणण्यासाठी ही योग्य वेळ आहे. तुमचा लकी क्रमांक आहे सात. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी प्रवासाच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज वाहन चालवताना काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या पैसा स्थावर मालमत्तेमध्ये गुंतवणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कुटुंबातील सदस्यांना आज तुमचा लकी क्रमांक आहे एक. सिंह राशींच्या व्यक्तींसाठी आज तणावाचा दिवस असेल. आज एखाद्यासोबत मतभेद झाल्यामुळे तुम्हाला त्रास होईल. आर्थिकदृष्ट्या दीर्घकाळासाठी आज गुंतवणूक केल्यास त्याचा भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. प्रिय व्यक्तीकडून आलेल्या भेटीमुळे आज तुम्ही आनंदी व्हाल. तुमचा लकी क्रमांक आहे नऊ. कन्या राशींच्या व्यक्तींना आज आर्थिकदृष्ट्या नुकसान होण्याची शक्यता आहे. अशावेळी आर्थिक देवाणघेवाण करताना काळजी घ्या. तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत शक्यतो आर्थिक देवाणघेवाण टाळा. आज सुट्टीच्या दिवशी एखादा सिनेमा पाहण्यास जाऊ शकता. तुमचा लकी क्रमांक आहे सात.
तूळ राशींच्या व्यक्तींसाठी प्रेमाच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्ही तुमच्या प्रेमात एक विलक्षण अनुभव घेणार आहात. आजच्या दिवशी तुम्ही खूप व्यस्त राहाल. संध्याकाळच्या वेळी आपल्या मनाला पटतील अशा कामांना तुम्ही वेळ देऊ शकता. आजचा दिवस तुमच्यासाठी एकंदरीत संमिश्र आहे. तुमचा लकी क्रमांक आहे एक. वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस नातेसंबंधांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. दूरच्या नातेवाईकांकडून आलेली एखादी बातमी तुमचा दिवस आनंदात नेईल. आज तुमचा नवीन लोकांशी संपर्क होईल. एखादा परिसंवाद किंवा प्रदर्शनाला भेट देण्यासाठी ही योग्य वेळ आहे. यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडेल. तुमचा आजचा लकी क्रमांक आहे दोन. धनुराशींच्या व्यक्तींसाठी वैवाहिकदृष्ट्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराला अपेक्षित वेळ देऊ शकता. आर्थिकदृष्ट्या नातेवाईकांसोबत तुम्ही एखादा बिझनेस करत असाल तर काळजी घ्या, कारण त्यामध्ये आज तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. आज एखादी चिंता दिवसभर तुम्हाला त्रास देऊ शकते. त्या चिंतेला दूर करण्यासाठी कुटुंबाला वेळ द्या. तुमचा लकी क्रमांक आहे आठ. मकर राशींच्या व्यक्तींसाठी आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आज ध्यानधारणा किंवा योगासने यामुळे तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या तसेच मानसिकदृष्ट्या खूप मोठा फायदा होईल. आजच्या दिवशी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवा. चैनीसाठी पैशांची उधळपट्टी होणार नाही याची काळजी घ्या. आजचा तुमचा लकी क्रमांक आहे आठ. कुंभ राशींच्या व्यक्तींनी आज स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तुमचे अनपेक्षित वागणे तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना आज गोंधळात टाकू शकते. आज तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ देऊ शकता. आई तुमच्याशी काही गोष्टी शेअर करू शकते. तुमचा लकी क्रमांक आहे सहा. मीन राशींच्या व्यक्तींनी आज पैशाची गुंतवणूक करताना विचार करण्याची गरज आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीला प्राधान्य द्या. जोडीदारासोबत आजचा दिवस उत्तम जाईल. आपल्या योजनांना व्यावहारिक ठेवा. कुठलीही योजना किंवा प्लॅन तयार करताना तो हवेत तर आपण तयार करीत नाहीत ना, याचा विचार करा. तुमचा लकी क्रमांक आहे चार.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.